नमस्ते, मी पांडुरंग समुद्रलाल अहिवळे, राष्ट्रीय रिपब्लिकन सातारा जिल्हा अध्यक्ष. आता फलटण नगरपालिकेच्या निवडणुका चालू आहेत आणि त्या फलटण नगरपालिकेच्या निवडणुकीत सर्व सातारा जिल्ह्यातल्या नगरपालिका आहेत त्यांना जाहीरपणे आम्ही राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने जाहीरपणे पाठिंबा दिलेला आहे. आणि मी फलटणमधून वार्ड प्रभाग नंबर 2चा मतदार आहे. आज फलटण नगरपालिकेच्या निवडणुका चालू आहेत, उद्या मतदान आहे. तरी सर्व फलटण वासियांना एकच नम्र विनंती आहे की राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षानं shivsena राजेगट यांना जाहीरपणे पाठिंबा दिलेला आहे फलटणमधून. तरी सर्व मतदार भगिनींना धनुष्यबाण या चित्रावर बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावे.
आपण काय सांगाल, श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर यांची फार मोठ्या प्रमाणामध्ये रॅली निघाली, त्यामध्ये आपण आणि आपले सहकारी पूर्णपणे त्याच्यात सामील झाला, याबाबत काय जनतेला आवाहन करता?
आता जनतेला आव्हान करण्याचा विषयच राहिलेला नाही. जनतेनेच पाहिलेलं आहे की एवढी प्रचंड रॅली, ऐतिहासिक रॅली आज निघालेली आहे. याच्यापूर्वी कधीही एवढी मोठी रॅली निघाली नव्हती फलटण शहरात. ही ऐतिहासिक रॅली आहे आणि हिची नोंद होणार आहे. आणि फलटणकरांना सर्वांना पाहिलेलं आहे की शक्ती प्रदर्शन नाही, मतदार सर्व फलटण शहरवासीय राजे गटाकड म्हणजे शिवसेनेच्या उमेदवाराला प्रचंड बहुमताने नगरसेवक पदांनाही आणि वर अनिकेत राजे यांनाही प्रचंड बहुमताने निवडून देणार आहेत, त्याच्यात काही शंकाच नाही.
विरोधक म्हणतात गेल्या 30-35 वर्षांमध्ये विकास झाला नाही, याबाबत आपलं मत काय?
अहो, विरोधकांना टीकेशिवाय दुसरं काय केलेलंच नाही. आज जर काय केलं नसतं राजे गटानं शिवसेनेनं तर आज एवढा उदंड प्रतिसाद त्यांना दिसलाच नसता. त्यांना फक्त खाण्यापिण्यापलीकडे काही नाही. एखाद्यावर टीका करायची, चांगला विकास कोण करत असेल तर त्याला अडचणी आणायच्या, याच्या पलीकडे यांना काय दमबाजी. आमच्या प्रभाग नंबर 2 मधली दोघं तिघांना प्रवेश त्या गटात केलता, दमबाजी करून त्यांना परत त्यांना बोलावून घेतलं. तेच मतदार ज्यांचा प्रवेश घेतला त्यांच्या प्रतिक्रिया आहेत या, आणि माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे. अशी दादागिरी नाही, संपला आता. उद्यापासून तुमचं अस्तित्व पूर्ण संपलेलं आहे. परत तुम्ही फलटणकर तुम्हाला माफच करणार नाहीत. उद्याच फलटणकरांचा राग दाखवणार आहेत. आणि ती बघा तुम्हाला दिसते का नाही, परवा दिवशी तुम्हीच फोन करा आणि सांगा की शुक्रवार पेठेत तुम्ही बोलल्याला खरं ठरलं. नमस्ते.